मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सर्वात मोठा केलाय दावा, तर इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठं खिंडार. अतिशय राज्य पातळीवरील मोठ्या नेत्याने अखेर दिली सोडचिठ्ठी. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया, काय आहे महत्वाची अपडेट. उद्धव ठाकरेंनी अक्षरशः लावलं हाकलून. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आता अतिशय मोठ्या प्रसिद्धीच्या झोतावरती आहेत. ठाकरेंची शिवसेना कुणाला प्रवेश देईल आणि कुणाला नाकारेल हे आता समजेन असं झालंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात घडामोडी घडू लागल्या आहेत. बहुतांश आमदार पुन्हा परतीच्या मार्गावरती आहेत. मात्र शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे यांनी साफ नकार देत आता गद्दारांना मातोश्रीची पायरी चढू देणार नाही असा थेट सल्ला देत अखेर हकालपट्टी केल्याचं जाणून येतंय. मित्रांनो, याच वेळी आता मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड घडते. शिंदे गटामध्ये सर्वात बड्या नेत्याने राजीनामा दिला आहे आणि ही गोष्ट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पथ्यावरती पडलेली आहे. गेल्या 3 वर्षापासून उद्धव ठाकरे जेव्हा संकटात होते तेव्हा सोडण्यासाठी अशी रेलचेल लागली होती. उपनेते, नेते, आमदार, मंत्री, माजी आमदार यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये काही स्वार्थासाठी, काही पैशासाठी निघून गेले होते. परंतु तुर्तास उद्धव ठाकरे ही आता नक्कीच एक नवीन डिसिजन घेत आहेत. त्या डिसिजनने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. मंत्र्याच्या भावाने थेट तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये खूप मोठं राजकीय भूकंपाचं स्तर चढू लागल्याचं चित्र निर्माण झालंय. आपण गेल्या काही दिवसांपासून म्हणत होतो की ऑगस्ट महिन्यामध्ये मोठमोठ्या घडामोडी आता घडू लागल्या आहेत. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत या घडामोडी घडत असल्याचं आपण गेल्या गेल्या काही दिवसांपासून म्हटलं होतं. शिवसेना चोरीला गेली, शिवसेनेचा धनुष्यबाण चोरीला गेला, शिवसेनेचा पक्ष चोरला गेला, नेत्यांना पळून नेलं, अशा प्रकारच्या टीका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून कित्येक वेळा करण्यात आल्या. त्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून शिंदेगटातील काही आमदारांनी, काही मंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना अतिशय प्रचंड जहरी टीका त्यांच्यावरती केली होती. ज्या उद्धव ठाकरेंनी आमदारांना, मंत्र्यांना आता इथपर्यंत पोहोचवलं, त्या मंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवरती आणि ठाकरे परिवारावरती अतिशय जबरदस्त मोठ्या पातळीवरती जाऊन टीका केली होती. ही टीका आजही मातोश्रीच्या हृदयी लागलेला आहे. शिवसैनिकांचा विरोध आहे की अशा एकाही आमदारांना, एकाही मंत्र्यांना, एकाही नेत्यांना पुन्हा उद्धव ठाकरेंनी शिवसेनेत प्रवेश देऊ नये, यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची एक फळी कार्यरत आहे. तेव्हा या नेत्यांची मातोश्रीवरून हकालपट्टी करा, यांना शिवसेनेत प्रवेश देऊ नका, असे सध्या साफ साफ शिवसैनिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे शिंदेगटातील आमदारांना जरी उद्धव ठाकरेंकडे यायचं असेल तरी देखील त्या आमदारांची पार्श्वभूमी, उद्धव ठाकरेंवरती केलेली टीका हे सगळं पाहूनच त्यांना प्रवेश दिला जाईल असं सध्या बोललं जात आहे. दुसरीकडे तानाजी सावंत यांचे बंधू असलेले शिवाजीराव सावंत यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची साथ सोडत आपल्या सर्व सहकाऱ्यांसह शिंदे गट मी सोडतोय असं करत त्यांनी मी सामान्य शिवसैनिक राहणार, मला विचारात न घेता माझ्या जिल्ह्यातील, माझ्या विधानसभा मतदारसंघातील तुम्ही नियुक्त्या कशा काय करू शकता, असा थेट सवाल त्यांनी एकनाथ शिंदे यांना विचारला आहे. तेव्हा मला इथे राहण्याचा कोणत्याही प्रकारचा आवड नाही, मी माझ्या पदाचा सहसंपर्क संपर्क पदाचा मी राजीनामा देतोय असं पत्र थेट त्यांनी एकनाथ शिंदे यांना पाठवलंय. त्यामुळे ते आता कोणत्या पक्षात प्रवेश करतील हे जरी वेगळं चित्र असलं तर देखील उद्धव ठाकरेंनी देखील ठरवलंय एकाही आमदारांना, एकाही मंत्र्यांना आता प्रवेश देणार नाही, सर्वसामान्य शिवसैनिकांना मोठं करायचंय हे असं आहे आता उद्धव ठाकरे ठरवलंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा हा विषय आपणास कसा वाटतो, आपणही यावरती प्रतिक्रिया द्या. एकाही गद्दार आमदारांना प्रवेश देणार नाही ठाकरेंनी ठरवलंय. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.